भारतीय पोलीस दलात उत्कृष्ट कामगिरी केल्याची दखल घेत नाशिक परिक्षेत्राचे माजी विशेष पोलीस महानिरीक्षक डॉक्टर बी.जी.शेखर पाटील यांना शासनाचा मानाचा ग्लोबल अवॉर्ड वैकुंठ मेहता पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. वर्ल्ड कोऑपरेशन इकॉनॉमिक फोरम आणि भारत सरकारच्या संयुक्त विद्यमाने भारतीय पोलीस दलातील केलेल्या उत्कृष्ट कार्याची दखल घेऊन नाशिक परिक्षेत्राचे माजी पोलीस महानिरीक्षक तथा इतिहासकार आणि सुप्रसिद्ध लेखक डॉक्टर बी.जी.शेखर पाटील यांना शासनाचा मानाचा ग्लोबल अवॉर्ड वैकुंठ मेहता पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. केंद्रीय सामाजिक व सक्षमीकरण राज्यमंत्री रामदास आठवले, सचिव CNRI Vinod आनंद, अध्यक्ष world corporation economical forum Dilip Sanghani, Himachal Pradesh धरमपूरचे आमदार सुधीर शर्मा यांच्या उपस्थितीत डॉक्टर बी.जी.शेखर पाटील यांना जागतिक पातळीवरील अत्यंत मानाच्या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. डॉक्टर बी.जी.शेखर पाटील IPS यांनी भारतीय पोलीस सेवेत असताना maharashtraत केलेल्या समर्पित सार्वजनिक सेवेद्वारे आणि पर्यावरण संरक्षण, रस्ता सुरक्षा, अंमली पदार्थ निर्मूलन तसेच महिला सुरक्षा आणि सशक्तीकरणासाठी प्रामाणिकपणे वचनबद्धतेद्वारे दिलेल्या उत्कृष्ट योगदानाबद्दल त्यांना हा पुरस्कार देत गौरवण्यात आलं. त्यांची कार्यतत्परता आणि कठोरपणे कायद्याची केलेली अंमलबजावणी, कौशल्यपूर्ण नेतृत्व यामुळे शाश्वत विकासास झालेली मदत आणि पोलीस दलाची क्षमता वाढीसाठी केलेले समुदाय केंद्रित कम्युनिटी पोलिसिंग उपक्रमाची दखल घेत या मानाच्या पुरस्काराने त्यांचा यथोचित गौरव करण्यात आला. हिमाचल प्रदेशातील धरमशाला या ठिकाणी भारतीय सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय यांच्या सहकार्याने वर्ल्ड कोऑपरेशन इकॉनॉमिक फोरमद्वारे जागतिक पातळीवरील आर्थिक सामाजिक असमानता दूर करण्यासाठी जागतिक स्वरूपाची जागरूकता, सशक्तता निर्माण करण्याच्या उद्देशाने आयोजित करण्यात आलेल्या आशिया पॅसिफिक कॉन्फरन्स या निमित्ताने या पुरस्काराची घोषणा करण्यात आली. शासनाचा हा मानाचा पुरस्कार डॉक्टर बी.जी.शेखर पाटील यांना बहाल करण्यात आला. यावेळी खास करून नाशिक आणि maharashtraचा उल्लेख केल्याने maharashtra राज्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला गेलाय. maharashtraच्या भूमिपुत्राला हा सन्मान देण्यात आल्यानं त्यांचं कौतुक होत आहे. Bureau report, news today 24.